पिप्री कलगा येथे सैनिक माता पत्नीचा सन्मान, धम्मपरिषदेत विविध कार्यक्रम सपन्न. भगवान बुद्धाच्या मूर्तीचे अनावरण व राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर विचारमंच समतापर्व या दोन दिवसीय धम्मपरिषद पिप्री कलगा येथे यशोधरा महिला विकास मंडळ व सम्राट अशोक बुद्ध विहार समिती यांच्याकडून घेण्यात आली. यावेळी दोन दिवसात विविध कार्यक्रम घेण्यात आली. यात भारतीय सैन्य दलातील सैनिक घनश्याम वैरागडे यांच्या आई तुळसाबाई व पत्नी आरती वैरागडे यांनाही सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक रमेशजी बनकर तर स्वागताध्यक्ष पिपरी येथील उपसरपंच विवेक राऊत यांच्या हस्ते भगवान बुद्धाच्या मूर्तीचे अनावरण, पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण, त्रिसरण, पंचशील सामूहिक बुद्ध धम्म संघ वंदना इत्यादी कार्यक्रम यावेळी घेण्यात आले. तसेच यानंतर एक संध्या निळा पाखरांची या कार्यक्रमाचे आयोजन व भीम गीताचा दणदणीत कार्यक्रम सपन्न झाले. याच कार्यक्रमात पिप्री कलगा येथील भारतीय सैनिक घनश्याम वैरागडे यांची आई तुळसाबाई व आरती वैरागडे यांना सन्मानित करण्यात आले. सैनिकाचे जीवन देशासाठी असते, यावेळी त्याच्या कुटुंबाची जबाबदारी पत्नी व आई उचलते, यामुळे त्यांची देशाच्या सेवेत भूमिका असते. या कारणाने धम्म परिषदेच्या औचित्याने हा सन्मान झाल्याची माहिती उपसरपंच विवेक राऊत यांनी यावेळी मांडली. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.